शाहूवाडी तालुक्यातील नांदारी इथं आकाराम लक्ष्मण पाटील हे शेतकरी शनिवारी रात्री शेतात पिकाची राखण करायला गेले होते. दरम्यान अंधारात गव्यानं हल्ला करून जोराची धडक दिल्यानं आकाराम पाटील यांचा विहिरीच्या पाण्यात पडून मृत्यू झाला. दरम्यान वन विभागानं आकाराम पाटील यांच्या वारसांना पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई आणि वन विभागात नोकरी देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शाहूवाडी तालुक्यापासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर नांदारी गाव आहे. गावाभोवती वनविभागाचं जंगल आहे. या जंगलाशेजारी असलेल्या शेतामधील पिकांचं वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांना राखण करावी लागते. छप्पन्न वर्षीय आकाराम पाटील आपल्या शेतात राखणीसाठी शनिवारी गेले होते. मध्यरात्री शेतामध्ये अंधारात अचानक पाठीमागून येऊन गव्यानं त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत ते शेजारील विहिरीत पडले आणि पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान रविवारी सकाळी आकाराम पाटील घरी आले नसल्यानं त्यांचा शोध घेण्यासाठी नातेवाईक शेतात गेले असता त्यांच्या हातातील काठी आणि चप्पल विहिरीच्या काठावर पडलं होतं, तर विहिरीच्या पाण्यात त्यांचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वनविभाग आणि शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. रात्री उशिरा आकाराम पाटील यांच्या मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान वन विभागानं आकाराम पाटील यांच्या वारसांना पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.